हॅलो नमस्कार, कसे सगळे मस्त ना? तर मी पण मस्त. तर आज आम्ही संध्याकाळ झालेली, आज सकाळपासून काही व्हिडिओ काढला नाही आहे मी. तर आत्ता आम्ही चाललेलो आहे, काल पण हॉटेलवर गेलो, आज पण हॉटेलवरच चाललो आहे. पोरांना खायचे आज पण अजून पॅटीस, तर त्याच्यामुळं चाललो होतो आम्ही. आणि आत्ता सगळं आवरून झालेलं आहे काम, त्याच्यामुळं चला आता कुठंतरी फिरून यावं म्हणून चाललो होतो आम्ही. तर काल तुम्हाला म्हणलं होतं मी की तिथं गेल्यानंतर काय खातायत मुलं ते आम्ही ते तुमच्यासोबत शेअर करते म्हणून. पण मी आणि अंजनी पण दोघींनी पण आम्ही सव्वा सव्वा महिना असं नॉनव्हेज खाणं पाळलेले, तर त्याच्यामुळे आम्ही दोघींनी पण काही खाल्लं नाही. त्याच्यामुळे आम्ही आईस्क्रीम आणली होती, तर ते तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आणि लॉंग व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं मी. तर चला आज पण पोरांना बी घेऊन बाहेर जाऊया आपण फिरायला, तेवढंच म्हणलं चेंज. आणि बहीण आहे तोपर्यंत जरा एकीला दोघी असल्या जायला पण बरं वाटतं. थोडी शॉपिंग पण करायची होती, पण आता आज नको, आज उशीर पण झालेला आहे, संध्याकाळ झाली आता, त्याच्यामुळं उद्या उद्या जाणार आहे. तर काय काय आणणार आहेत आम्ही शॉपिंग, म्हणजे बाहेर गेल्यावर काय आणायचे सामान ते तुम्हाला मी दाखवतेच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण हॉटेलवर जाऊयात. तर पोरं सगळे आवरून बसलेत, हे बघू शकता तुम्ही. तिचं व्हिडिओ बनवणं तिकडं चाललंय आणि माझं इकडं चाललंय. तर हे बघू शकता, थांब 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 थांब.
हाय, बघितलं का?
<laughs> शॉर्ट व्हिडिओ का बाई वा, आपला दादा दिसतोय तिकडं, ते तो शूट करत होता. आणि माझं चाललंय इकडं बेडरूममध्ये, तिचं चाललंय हॉलमध्ये. तर चला असू द्या, चला आपण हॉटेलवर जाऊ आता. परत आता वाजलेत साडेसात वाजलेत आता. चला तर अजून जाऊन माघारी तर आम्हाला नऊ वाजणार आहे, तर रात्री पण उशीर झालता यायला.
होय होय.
तर चला बघू आज पण किती वाजतात. हे बघा, हे गाणं बनवलेलं आहे.
काय नाही.
तर हे बघा तुझे व्हिडिओ तर संपलाय. तर चला आता जाऊ आपण हॉटेलवर. सगळे आवरून रेडी तू उभा राहिलेत आमच्या तोंडाकडे बघत किती वेळ चाललंय यांचं आता असं.
स्टायलिश मारून आहे.
तर जाऊ आपण आता, चला.
मी
ए, माझ्याकडे नको बघू ना गं. ए, तू नाही ना, आम्ही करतोय बरोबर. तू आम्हाला कुणी आल्यावर नाही येत बाई मग. परत काढ तू तिकडून नंतर.
असं
ए रुसलास काय?
हॉटेलवर जाता जाता आम्ही इथं आलो होतो लेडीज शॉपिंगमध्ये, लेडीज कॉर्नर, हिंदवी लेडीज कॉर्नरमध्ये. तर तिथून थोडंसं सामान घेतलं आणि आलो होतो आम्ही आता हॉटेलवर. तर हे बघा पोरांसाठी बनवतायत पॅटीस. तर आज तुम्हाला पॅटीस कसं बनवतायत ते तर ते डायरेक्ट दाखवते.
Subscribe now and press the bell icon.
तर हे पॅटीस तयार झालेले आहे मुलांसाठी. थोडंसं बटर टाकलं त्यांनी. बाकीची काय मी रेसिपी तुम्हाला काय टाकलं काय नाही टाकलं हे काही दाखवलं नाही तुम्हाला. ते जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, मी ते सुद्धा ते रेसिपी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा पोरांसाठी पॅटीस तयार झालेले, तर पोरं खातील आता लगेच आणि मग लगेच आम्ही निघणार आहोत घरी. आणि नंतर काय खायचं असलं तर पार्सल घेणार आहोत. तर हे बघा पोरं राईस खायचे म्हणलेत, तर पोरांसाठी राईस पार्सल घेतलं आहे. पॅटीस खाता येत ते तोपर्यंत राईस बनवला आहे. बघू शकता तुम्ही, राईस घेऊन आम्ही जाणार आहोत आता घरी.
एकदम डिक्टो, काहीच बदल नाही, कागद सुद्धा नाही वर डिक्टो बदल.
चला, तर आज आम्ही घरी आणून आईस्क्रीम खातोय बघा, चोकोबार.
चोकोबार.
या खायला आईस्क्रीम.
चल या आईस्क्रीम खायला चल.
उशीर झालता यायला आम्हाला, तिथं थांबायला पण नको म्हणलं, दहा वाजल्या होत्या, त्याच्यामुळं घरी आणून खातोय.
डिचूम. रातच्या बारा वाजता थंडी थंडी आईस्क्रीम खा.
येताना राईस पण पार्सलच आणलाय पोरांसाठी आणि शिपी आमटी आणलेली. तर आता जेवण करायचंय आम्हाला. तर आता आम्ही आईस्क्रीम खातोय, या सगळ्यांनी खायला.
मोय मोय त्यासाठी बोला मोय मोय.
अगं इकडं बघ,
त्याच्यासाठी बोला मोय मोय. इज मोय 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 मोय
ही अंजू का हसती तुम्हाला माहिती आहे का? माझा आधार कार्डचा जो फोटो आहे ना तो बघून ती एवढी हसती.
मोय मोय. चॅनल झाला. आय मामा हसती.
इकडं बघ की.
नको. त्याच्यात मोय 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 केलं.
कसा फोटो दाखव.
मम्माचा फोटो कसला तरी.
ही अंजली एवढी हसत होती ना, त्याच्यामुळे व्हिडिओ पण राहिला कंटिन्यू करायचा. तर चला आता जाऊ द्या. ही शिपी आमटी राहिलेली थोडीशी राहिलेली म्हणजे मिस्टरांसाठी ठेवली सुद्धा म्हणता येईल. तर कसे वाटते व्हिडिओ आमचे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.